तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला एक अंड्याची छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत कांदे, 5 कांदे घेतलेले आहेत, याला छान बारीक चिरून घ्यायचे. 3 टोमॅटो घेतलेत आणि इथे 2 अंडे उकडून घेतलेले आहेत आणि इथे 4 अंडे तसेच आहेत, आपल्याला फोडून घालायचे. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आज मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार.
अंड्यापासून तुम्हाला आज रेसिपी मी बनवून दाखवणार आहे ती आहे अंडा लबाबदार रेसिपी. चला तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला.
कांदा वगैरे टोमॅटो सगळं कापून झालेलं आहे. आता इथे मी ठेवलं आहे भांडं मडक्याचं. मडक्यामध्ये आज मी बनवणार आहे अंड्याचा Egg Lababdar रेसिपी दाखवणार आहे. Egg Lababdar कसं बनवायचं ते सांगते आता. तर आता इथे मी घेतलं आहे कढई, त्याच्यामध्ये आपण घालूया तेल. 1-2 पळ्या तेल घातलं आहे आणि आज थोडंसं जास्त घेत आहे, 2.5 पळ्या घातलेला आहे. आता हे छान गरम झाल्याच्या नंतर आपण याच्या तर इथे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले घातलेत मी. शहाजीरा आहे, मिरे, लवंग, दालचिनी हे घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया कांदा. ते पण घालून घेऊया, म्हणजे कांद्यासोबत छान भाजले जातील.
तर इथे मी 1.5 चम्मच मीठ घातलं आहे, म्हणजे आपला कांदा थोडा लवकर भाजला जाईल छान, चव पण खूप छान लागते. आणि इथे अर्धा चम्मच हळद घातली आहे. तर इथे कांदा झाला आहे थोडा गोल्डन. आता आपण घालूया आलं लसणाची पेस्ट 1 चम्मच. आणि आलं आणि लसूण पण भाजून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे त्याचा कच्चेपणा म्हणजे कच्चा जो वास येतो ना ते जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता घालूया टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये भाजायचे, नरम होईपर्यंत भाजून घ्यायचे तेलामध्ये. तर इथे मी एक प्लेट ठेवून छान भाजून घेणार आहे. तर इथे टोमॅटो पण छान आपला तेलामध्ये गाळा झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा चिकन मसाला, हे पण मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण टाकूया 1 चमचा धने पावडर, 1.5 चम्मच घालायचे लाल तिखट, आणखी थोडंसं घालते म्हणजे कांदा आहे त्याच्यानं जास्त नाही होणार तिखट. आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता याच्यात थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला शिजवून घेऊया व्यवस्थित, म्हणजे बुडाला लागणार नाही.
तर हे बघा, तेल पण किती सुंदर आलेलं आहे आपल्या भाजीला. तर आता आपण मी जे अंड उकडत घातले होते दोन, आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. किसून टाकायचं आहे. परत हे हलवून घेऊया व्यवस्थित, पण टाकून घेऊया किसून. बघा किती छान झालेलं आहे. आता हे मिक्स करून घेते व्यवस्थित आणि आणखी थोडंसं पाणी घालून घेते. एक अर्धा ग्लास घातला आहे मी पाणी. आता आपल्याला उकळी काढायची आहे. तर बघा, इथे आपल्या भाजीला उकळी येत आहे. आता आपण हे अंडे घालूया फोडून. आता आपल्याला याच्यावर ठेवायचे आहे प्लेट. आता गॅस कमी करून मी एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे. तर बघा, 5 मिनटं झालेत, हे छान असं उकडत आहेत अंडे. आपण थोडासा गरम मसाला घालूया वरून, परफेक्ट एकदम. आणि परत ठेवून देऊया प्लेट. आपण आपली भाजी आहा हा हा मस्त अशी झालेली आहे.
हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर जे आपले अंडे मी टाकले होते ना, त्याला थोडंसं आता हलवून घेणार आहे. हे बघा, आणि त्याला पलटी करूया, म्हणजे आपले अंडे छान उकडले जातील मस्त अशी. आता आणखी याला मी 1-2 मिनटं झाकून ठेवणार आहे. तर बघा आपली भाजी झालेली आहे तयार, एकदम छान झालेली आहे. चला तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघा किती छान आपली भाजी तयार झालेली आहे, Egg Lababdar. तर खूप छान अशी झालेली आहे. तुम्ही करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. आणि हो, फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका.
तर मस्त भाजी. तर बघा झाली आहे प्लेट तयार आपली आणि एवढे मस्त झालेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटले. तुम्हीही करून बघा आणि सांगा कमेंट्समध्ये कशी झालेली आहे ते.